S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नगरसेवक पुत्रावर प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न, पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल. घटनेचा C C T V footage S P N न्यूजच्या हाती. सविस्तर वृत्त असे, लेखानगर भागात उभ्या असलेल्या माजी नगरसेवकांचे पुत्र अजिंक्य चुंबळे यांच्यावर एका अज्ञात गटाकडून प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. अजिंक्य चुंबळे यांच्या हॉटेलला गेल्या दोन ते तीन दिवसापासून काही टवाळखोर धिंगाणा घालत असल्याची बातमी त्यांच्या कानावर पडल्यानंतर त्यांनी समोरील टवाळखोरांना समज देण्याचा प्रयत्नही केला. मात्र अजिंक्य यांचा राग मनात धरत अजिंक्य चुंबळे हे नाश्ता करत असताना अचानक आठ ते दहा जण आले व त्यांनी अजिंक्य चुंबळे यांना धक्काबुक्की करत धारदार शस्त्र काढत त्यांना दमदाटी करत जाब विचारण्याचा प्रयत्न केला. अजिंक्य चुंबळे यांनी त्यांची समजूत काढण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु नशेत असलेल्या टवाळखोरांनी त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करताच चुंबळे यांनी त्यांचा जीव वाचवत जागेवरून सुरक्षित ठिकाणी पळ काढला. तसेच त्यांनी तात्काळ अंबड पोलीस ठाण्यात कळविले. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अद्यापपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. चुंबळे यांच्या संरक्षणासाठी नातेवाईक तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित झाला होता. कुठलाही मोठा अनर्थ घडू नये म्हणून पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील लेखानगर या ठिकाणी जमला होता. या घटनेचा C C T V footage देखील एस पी एन न्यूजच्या हाती लागला आहे. या घटनेबाबत पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत.
राजू आठवले, त्यांचा पुतण्या अजय आठवले, हे सगळे सराईत हे रेकॉर्डवरले गुन्हेगार आहे. त्यांनी मग आमच्या एका भाडेकरूला मारलं. त्याला मारलं तर त्याला केस करायला लावली म्हणून राजू आठवले आणि अजय आठवले आले, केस का बरं करताय आमच्यावर? तर मी त्यांना म्हणलं की ग- केस तर कायदेशीर करायला लागलं, वारंवार नाही सोडता येणार. ते घरी गेले आणि तिकडनं डायरेक्ट सात आठ जण आले तर डायरेक्ट चॉपरच घेऊन आले.
अ, त्या ठिकाणी तुम्ही कुठे उभे होते?
मी तर माझ्या ऑफिसच्याच बाहेर उभं होतो. सी सी टी व्हीमध्ये सर्व आलेलं आहे आणि त्यात चौदा चौघ जणांना चॉपर होते. एक राजू आठवले, त्याचा पुतण्या अजय आठवले, सनी आठवले आणि दोन नाबालिक पोर होते, त्यांच्याकडे पण चॉपर होते. आणि त्यांचं एकच होतं, नाबालिकांना पुढं करा, त्यांना वार करायला लावा, म्हणजे लगेच आजच्या आज सुटून जातील. म्हणजे
म्हणजे तुमच्यावर हल्ला करण्याचा कट रचला होता का का?
अं, तसंच म्हणायला लागलं. आता मी उभं होतो तर ते माझ्या माझ्या दिशेने आले होते ना. आता माझ्या भाडेकराला मारलं तर मग तो तोच विषय होईल ना.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.